राज्यभरात वादळी वाऱ्यासह तुफान पावसाने हजेरी लावली असून जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाने कहर केलाय. सलग पाचव्या दिवशी जालन्यात तुफान पाऊस सुरू असून भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई शिवारात काल वीज पडून दोन तरुणाचा मृत्यू झालाय. एक जण गंभीर जखमी आहे. गेल्या 2 दिवसात जालन्यात वीज पडून एकूण 4 जणांचा मृत्यू झालाय. गणेश जाधव वयवर्ष 32 आणि सचिन बावस्कर वयवर्ष 28 अशी मृतांची नावे असून शेतात काम करत असताना अचानक वीज कोसळल्याने ही दुर्घटना घडली आहे. रविवारीही जालन्यात वीज पडल्याने 2 जणांचा मृत्यू झाला होता. गेल्या 5 दिवसांपासून जिल्ह्यात सर्वदूर जोरदार अवकाळी पाऊस पडतोय. यामुळे फळपिकांचं मोठं नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात जोरदार अवकाळी पावसाची हजेरी लागली आहे. वादळी वाऱ्यासह मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरधारा सुरू आहेत. जालना जिल्ह्यात रविवारी दुपारनंतर अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. भोकरदन तालुक्यातील वीज कोसळून 2 जण मृत्युमुखी पडले होते. अनेक जनावरे दगावली असून शेती पिकाचंही मोठं नुकसान झाले. झोपडीवर वीज कोसळल्याने भोकरदन तालुक्यातील राहुल जाधव वयवर्ष 19 या तरुणाचा मृत्यू झाला आहे. तर बायडी गावाच्या शिवारात वीज पडल्याने रामदास कड यांचा मृत्यू झाला होता. या घटनेने मात्र परिसरात शोककळा पसरलेली आहे.